खिलारी बैल प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार. मार्क्या माशा मला तुम्ही याला शेती कामासाठी वापरू शकता. 60,000 त्यांनी किंमत सांगितलेली आहे. तुम्ही समोर समोर जाऊन व्यवहार करा, कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 100% भेटेल. तुम्ही कॉन्टॅक्ट करा समोर जाऊन मस्तपैकी. बघू शकता, उंचपुरा आहे, तुम्ही शेती कामासाठी वापरू शकता. खिलारी लाल कलरमध्ये आहे, उंचपुरा बैल आहे, बघू शकता. आता आपण शेकड्याचा पण बैल बघणार आहेत. काळ्या कलरमध्ये मस्तपैकी बैलगाडी शर्यतीसाठी दोन्ही खांद्यावर पाळणार आहे. तर 50,000 त्यांनी किंमत सांगितलेली आहे. तर तुम्ही समोर समोर जाऊन कॉन्टॅक्ट करू शकता. ॲग्रेसिव्ह बैल आहे, दोन्ही खांद्यांनी पाळणार आहे. तुम्ही याला बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा प्रॉपर तयार करू शकता. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 100% भेटेल. तर काळ्या कलरमध्ये बघू शकता आणि ॲग्रेसिव्ह दोन्ही हातांनी दोन्ही खांद्यांनी पाळणार आहे. समोर समोर जाऊन कॉन्टॅक्ट करा मस्तपैकी. हे छोटंसं पिल्लू आहे, याला तुम्ही बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता. तर याची किंमत त्यांनी 40 ते 50 हजार सांगितलेली. समोर समोर जाऊन व्यवहार करा, कॉन्टॅक्ट करा. तुम्ही ह्याला ॲग्रेसिव्ह बघू शकता. पांढऱ्या कलरमध्ये एकदम खिल्लारी आणि किती पळतो तुम्ही बघू शकता. एकदम असा भारी आहे, पांढऱ्या कलरमध्ये आहे. आणि तुम्ही याला बैलगाडी शर्यतीसाठी तयार केलं तर चांगलाच पाळणार आहे, बघू शकता. तयारी एकदम भारी करायची मस्तपैकी. त्या काळ्या कलरमध्ये प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. 50,000 त्यांनी किंमत सांगितलेली आहे. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 100% भेटेल. तुम्ही कॉन्टॅक्ट करा. असा ॲग्रेसिव्ह बैल आहे. तर 50 ते 60 हजार त्याची किंमत आहे. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. खांद्याने दोन्ही खांद्याने पळणार आहे आणि तुम्ही तयार वगैरे केलं तर चांगलंच पळेल. तर तुम्हाला आपला ब्लॉग कसा वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करा पण विसरू नका. तर हा 15 ऑगस्ट आहे आणि हा पण एक 50 हजाराचा बैल आहे, त्याला कॉन्टॅक्ट करा आणि ह्याला तुम्ही ॲग्रेसिव्ह कलरमध्ये घेऊ शकता. हा बैल सुद्धा तुम्ही एकदम ॲग्रेसिव्ह तयार आहे आणि 50,000 त्याची किंमत सांगितलेली आहे. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर हा नोव्हेंबरचा ब्लॉग आहे, तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपला ब्लॉग कसे कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला कोणत्या बैल.